पीएम किसान योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट. पीएम किसानचा हप्ता आता दोन हजारावरून थेट तीस हजार रुपयावरती त्या ठिकाणी जाणार. विसाव्या हप्त्याच्या पार्श्वभूमीवरती महत्त्वाचा केंद्र सरकारचा त्या ठिकाणी निर्णय. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात त्या ठिकाणी आता महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. हा हप्ता, विसावा हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग आता त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी या पीएम किसान योजनेसाठी आता त्या ठिकाणी पात्र होणार आहेत. विसाव्या हप्त्याची अधिकृत तारीख त्या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या ऑनलाईन याद्या पीएम किसानच्या वेबसाईटवरती आता त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. पीएम किसानचा विसाव्या हप्त्यासाठी एकूण बावीस हजार कोटींच्या निधीची त्या ठिकाणी आता तरतूद करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नेमके कोणते शेतकरी याच्यामध्ये त्या ठिकाणी पात्र होणार आहे आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता तीस हजार रुपये त्या ठिकाणी आता मिळणार आहे. सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना पीएम किसानचा विसावा हप्ता हा वीस जून रोजी जमा होईल अशा बातम्या त्या ठिकाणी सोशल मीडियावरती फिरत होत्या. दुसरीकडे पीएम किसानचा हप्ता आता दोन हजार रुपयावरून थेट तीस हजार रुपये करण्याबाबतची बातमी सुद्धा सोशल मीडियावर त्या ठिकाणी आता फिरत आहे. आणि याचं कारण म्हणजे राष्ट्रपती जयदीप धनखड यांनी आठ जून रोजी एका भाषणात केलेलं विधान. बघा शेतकरी मित्रांनो, जे उपराष्ट्रपती जे काय आपले आपले जयदीप धनखड यांनी आठ रोज जून दोन हजार पंचवीस रोजी एका भाषणातून केंद्र सरकारकडून दिला जाणारा तो काय पीएम किसानचा निधी आहे तो वार्षिक तीस हजार रुपये करावा अशा प्रकारची एक सूचना त्या ठिकाणी केली होती. त्यामुळे या चर्चेला आता त्या ठिकाणी उधाण आलेलं आहे. ते म्हणजे पीएम किसान योजनेचा जो काही विसावा हप्ता आहे तो आता नेमका किती रुपये येणार, तीस हजार येणार की सहा हजार रुपये येणार आणि यामध्ये किती शक्यता आहे ते आपण त्या ठिकाणी आता पाहणार आहोत. यासोबत जो काय पीएम किसानचा विसावा हप्ता आहे तो नेमका कधी येणार याविषयीची माहिती सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून अगदी तंतोतंत पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा जो काही एकोणीसावा हप्ता होता तो नरेंद्र मोदींच्या हस्ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिहारच्या भागलपूर इथून त्या ठिकाणी वितरित करण्यात आला होता. त्यामुळे त्याचप्रमाणे आता बिहारच्या विधानसभेची निवडणूक काही महिन्यांवर त्या ठिकाणी येऊन ठेपली आहे. त्यामुळं पंतप्रधानांचं लक्ष हे बिहारकडे त्या ठिकाणी अतिशय लागून राहिलं आहे. दुसरीकडे असंही बोललं जाते ते म्हणजे त्या ठिकाणी पीएम किसान जो काही विसावा हप्ता आहे तो वीस जूनला जमा होणार होता, परंतु तसं काय आता झालेलं नाही. हा हप्ता नेमका कधी जमा होणार ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, विसाव्या हप्त्याच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी वारंवार विचारणा केली जाते की पीएम किसानचा जो काय हप्ता आहे तो येण्याची किती शक्यता त्या ठिकाणी त्या ठिकाणी आता आहे. आता जो काय पीएम किसानचा हप्ता आहे तो आता नेमका कधी येणार, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या जो काय जे काय पोर्टल होतं त्या पोर्टलवरती एक चूक त्या ठिकाणी आता झाली होती आणि ती चूक म्हणजे त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून चुकून सरेंडर हे ऑप्शन त्या ठिकाणी क्लिक झाल्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पीएम किसानचा हप्ता त्या ठिकाणी बंद झालेला होता. परंतु आता शेतकऱ्यांना पुन्हा एकदा या योजनेमध्ये सामील करून घेण्यासाठी सरेंडर रिवोकेशन हे ऑप्शन त्या ठिकाणी आता सुरू करण्यात आले आहे आणि त्यामुळे ज्यावेळेस हे शेतकरी पुन्हा या सर्व ह्या ऑप्शनवरती क्लिक करून हे योजनेमध्ये त्या ठिकाणी येतील त्यावेळेस जो काही विसावा हप्ता आहे तो त्या ठिकाणी दिला जाईल असं केंद्रीय कृषी मंत्री यांच्या मार्फत त्या ठिकाणी आता सांगितलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता त्याच पद्धतीने अजून एक अपडेट त्या ठिकाणी आता समोर येत आहे, ते म्हणजे पी एम किसानचा जो काही वार्षिक निधी आहे तो आता त्या ठिकाणी सहा हजाराऐवजी तीस हजार रुपये करावा अशा एका पद्धतीची शिफारस केंद्र सरकारला त्या ठिकाणी उपराष्ट्रपती जयदीप धनखड यांनी त्या ठिकाणी केली आहे. त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की शेतकरी हा एक अन्नदाता आहे आणि अन्नदात्याला जर सुखी करायचं असेल तर त्याला डेबिटीच्या मार्फत त्या ठिकाणी सहा हजाराऐवजी आता तीस हजार रुपये त्या ठिकाणी आता दिले पाहिजे. हे नेमके का दिले पाहिजे याचंही कारण त्याने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. जो काही एकोणीसावा हप्ता होता तो त्या ठिकाणी डिसेंबर ते मार्च दरम्यान त्या ठिकाणी साधारण दहा कोटी शेतकऱ्यांना बावीस बावीस हजार कोटींचा निधी तो त्या ठिकाणी वाटप करण्यात आला होता आणि राज्यामध्ये सुमारे त्या ठिकाणी त्र्याण्णव लाख शेतकरी या या योजनेत त्या ठिकाणी पात्र ठरले होते. आता जो महाराष्ट्रामध्ये जो हप्ता येतो तो नव्वद ते एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळतो, कारण दोन ते अडीच लाख शेतकरी के वाय सीच्या कारणामुळे किंवा अजून काही तांत्रिक अडचणी असेल किंवा त्यांच्याकडून चुकून सरेंडर झाला असेल या कारणामुळे त्या ठिकाणी त्यांना हप्ता त्या ठिकाणी आता येत नाही. परंतु आता सर्वांनाच लाभ देण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून विशेष प्रयत्न त्या ठिकाणी आता केला जात आहे. यासोबतच शेतीमालाला नसलेला बाजारभाव, मग त्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, कांदा असेल, या सगळ्याच पिकांना हमी भावाच्या खाली त्या ठिकाणी आता बाजारभाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झालेली आहे आणि यासाठी केंद्र सरकारची काही धोरणे त्या ठिकाणी आता कारणीभूत आहे. त्यामुळे केंद्र सरकारला जर शेतकऱ्यांना मदतच जर करायची असेल तर जो काही पी एम किसानचा हप्ता आहे तो सहा हजारावरून तीस हजार रुपये करणं हे त्या ठिकाणी आता गरजेचं झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आज जो काही विसावा हप्ता येणार आहे तो नेमका कधी येणार आहे याबाबतीत आता भरपूर शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. परंतु या हप्त्याचं वितरण जून महिन्याच्या पंचवीस ते तीस तारखेच्या दरम्यान त्या ठिकाणी करण्यात येणार असल्याची माहिती त्या ठिकाणी मिळत आहे. कारण मागच्याही वर्षी साधारणतः पंचवीस ते तीस जूनच्या दरम्यान हा हप्ता त्या ठिकाणी वितरित करण्यात आला होता. त्यामुळे याच आठवड्यात पी एम किसानचा जो काही हप्ता आहे तो येणार असल्याची माहिती त्या ठिकाणी आता मिळत आहे. मित्रांनो, आता पी एम किसानच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात अगदी सहा ते सात दिवसांनी नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा त्या ठिकाणी वितरित केला जातो. परंतु नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात अजूनही काही अधिकृत अपडेट त्या ठिकाणी आले नाही. आल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगण्याचा नक्की त्या ठिकाणी प्रयत्न करू. सोबतच पी एम किसानचा जो काही हप्ता आहे तो सहा हजारावरून तीस हजार रुपये केंद्र सरकार करेल का, तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी नक्की कळवा.